आपण पाहताय महाराष्ट्र 24 तास न्यूज, सत्यासाठी नेहमी पुढे. जवळा येथील श्री क्षेत्र नारायण देव महाशिवरात्र यात्रेत सर्वांनी सहभागी व्हावे. शशिकांत भाऊ देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, जवळा. मौजे जवळा, तालुका सांगोला इथं सालाबाद प्रमाणे बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी श्री क्षेत्र नारायण देवीची महाशिवरात्र यात्रेचं आयोजन व ग्रामपंचायत सदस्य शशिकांत भाऊ अप्पासाहेब देशमुख यांच्या कुटुंबांच्या वतीनं समस्त ग्रामपंचायत व व्यापारी बांधवांच्या सहभागानं राबवली जाते. श्री क्षेत्र नारायणदेव मंदिरात रंगीबिरंगी विद्युत रोषणाई करून भव्य असा प्रवेश मंडपावर सजवून मंदिरातील संपूर्ण गाभारे विविध फुलांनी सजवले जाते. पुणे व पंढरपूर येथील फुल डेकोरेशन करणार आहेत. बुधवारी पहाटे 5 वाजता श्री नारायण देवास महाअभिषेक करण्यात येणार असून त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. बुधवारी दुपारी 2 वाजल्यापासून श्री नारायण देवीची छबिना पालखीची भव्य मिरवणूक निघणार असून त्यामध्ये आगलावेवाडी म्हसोबा देवाची पालखी, गावातील सोनार सिद्धनाथ पालखी, बुरुंगवाडी मायाक्का देवीची पालखी, गावातील प्रसिद्ध देवाची पालखी व तरंगेवाडी व गोपेवाडी जवळा पंचक्रोशीतील ग्रामस्थ भाविक सहभागी होणार आहेत. पालखीत नामवंत वाद्यही सहभागी होणार आहे. त्यासोबत शोभेचे दारुलाल ही करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावा असं आवाहन आयोजक शशिकांत भाऊ देशमुख व देशमुख परिवार यांनी केलंय.